दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील अप्पर तहसीलदार कार्यालयात तहसीलदार सुजित नरहरे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी आमदार सुभाषबापू देशमुख म्हणाले, दक्षिण सोलापूर तालुका धार्मिक व पर्यटन स्थळ करण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकांनी मला साथ द्यावी. साथ दिल्यास दक्षिण तालुक्याचे नाव लौकिक करण्यास मी कटिबद्ध राहीन. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुभाषबापू देशमुख, मंद्रूप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, गौरीशंकर मेंडगुदले, मोतीराम राठोड, RK constructions, Shivaji Balasaheb Chavan, Sachin Phadtare, Nitin Rankhambe, बरूरचे सरपंच शोभा टेळे तसेच मंद्रूप परिसरातील तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तहसील कार्यालयातील कर्मचारी, मंद्रूप परिसरातील नागरिक आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला नेहमी वाटतं की आपल्या तालुक्यामध्ये सर्वात कमी दुधाचं उत्पादन आहे आणि म्हणून दूध उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे. शेती पूरक व्यवसाय, प्रक्रिया उद्योग अनेक आहेत, त्या अनेक उद्योगाच्या योजना आहेत. प्रत्येक व्यवसायाला योजना राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या आहेत. त्या अधिकाधिक माझ्या या तालुक्यामध्ये माझा तालुका समृद्ध होण्यासाठी कशा राबवल्या जातील ह्या आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे. मला असं या ठिकाणी आज बहुतेक तहसीलदार साहेबांनी खूप आग्रहानं सगळ्यांना बोलावून दिसत आहे. पंचक्रोशीतील जास्त मान्यवर दिसत आहेत त्या ठिकाणी. पोलीस पाटील नेहमी असतात, पण शेतकरी कार्यकर्ते जरा पंचक्रोशीतील जास्त आहेत, म्हणून मलाही जरा जास्त बोलावं असं वाटत. आणि मग पंचक्रोशीतील सर्वच कार्यकर्ते, पोलीस पाटील असतील, आमचे सरपंच असतील, स्वयंसेवक संघटनेचे पदाधिकारी असतील, सर्वच पदाधिकारी, सर्वच पक्षाचे पदाधिकारी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.